संसार तो कोण लेखे हे शब्द बोलण्याकरता माणसाच्या मनातला मी आणि माझेपणा अगोदर जावा लागतो. माणूस त्या अगोदर अद्वैत अवस्थेवर यावा लागतो. माणसाचं मन नमन व्हावं लागतं. ज्याचं मन नमन झालंय तो आपल्या जीवनामध्ये म्हणू शकतो संसार तो कोण लेखे. ज्याला अद्वैत अवस्था मिळाली तो म्हणू शकतो संसार होतो कोण लेखे. ज्याच्या मनातला मी आणि माझेपणा गेला तो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये म्हणू शकतो संसार होतो कोण लेखे. त्याचं कारण संसार संसार म्हणजे तरी काय, थोडंसं लक्ष माझ्याकडे द्या. कधीतरी ज्ञानेश्वरी उघडा, माऊलीची ओवी तुम्ही वाचा. माऊली आपल्याला सांगतात संसार संसार कशाला म्हणतात. आगा उपजने आणि निमणे, जन्माला येणं आणि मरणं हा एक प्रकारचा संसार आहे. परंतु जगद्गुरु तुकोबाराय असं लिहितात, जन्माला येणं आणि मरणं हा जर संसार असेल तर आम्ही जरी आमच्या जीवनामध्ये जन्माला आलेलो असलो तरी आम्हाला मात्र आता मरावं लागणार नाही. नाही आम्हा जियावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे. आम्ही सदेह वैकुंठाला जाणारी संत मंडळी आहोत. आम्हाला आमच्या जीवनामध्ये मरावं लागणार नाही. आमचं मरण नसल्यामुळे आता आम्हाला पुन्हा जन्माला येण्याचं सुद्धा कारण उरत नाही. नाही आम्हा जियावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे. जन्म आणि मरण रूपी नावाचा संसार महाराज म्हणतात आमच्या अंतःकरणातला कायम जीवनातला कायमचा निघून गेला. संसार जन्म मरण राहिला नाही, म्हणून आमच्या मुखातून शब्द बाहेर आले संसार तो कोण लेखे. दुसरा संसार सांगितला जातो त्याला अहंकार नावाचा संसार असं म्हणतात. महाराजांची गाथ्यामधली भाषा आहे. माझ्या मनातला मी आणि माझेपणा गेल्यामुळे आमच्या मनात अहंकार सुद्धा राहिला नाही. आणि वारकरी संप्रदायातल्या साधकांच्या अंगाला अहंकाराचा वारा सुद्धा लागू नये याच्याकरता आमच्या संतांनी तशा देवाकडे मागण्या सुद्धा करून ठेवल्यात. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी. विष्णुदासाला अहंकाराचा वारा सुद्धा लागू नये आणि तो नाही म्हणून आमच्या जीवनातून शब्द बाहेर आले संसार तो कोण लेखे. तिसरा संसार सांगितला जातो दादा, त्याला देह नावाचा संसार असं म्हणतात. लक्ष माझ्याकडे असू द्या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही ज्या वेळेला भामचंद्र भंडारा डोंगरावर भजना करता जातो त्यावेळेला आम्ही देवाचं भजन करत असताना देहाचा विसर पाडून देवाचं भजन करतो. भजन करत असताना देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या मनामध्ये भावना असल्या पाहिजेत. नाहीतर हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण रगी आणि शाली घेऊन कीर्तनाला येत असाल तर मग आपण म्हणावं का संसार होतो कोण लेखे? ही इतकं सामान्य गोष्ट आहे. अरे भजन आणि कीर्तन करत असताना माणसाला देहाचा विसर पडून देवाचं भजन करता आलं पाहिजे. याला देहाचा विसर पाडून अर्थात ज्याला आपल्या जीवनामध्ये देहाचा विसर पाडून भजन करता येतं त्याच्यापासून देव जास्त दूर नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही ज्या वेळेला देवाचं भजन करण्याकरता जातो भजन करता करता आम्हाला देवाचं वेड लागतं. वेडा झालो वेडा झालो लांचावलो भक्तीशी. भजनाविषयी आमच्या अंतःकरणात भजनाचं वेड आहे, देवाच्या नामचिंतनाचं आमच्या मनामध्ये वेड आहे. भजन करता करता दादा माणसाला देवाचं वेड लागलं. देवा तुझ्या नावाचं याड लागलं, विठू तुझ्या नावात सर याड लागलं, विठ्ठलाच्या नावाचं याड लागलं. विटेवरी उभा देवा करत तुळसी हार गळा कासे पितांबर, सावळे ते रूप डोळ पाहू लागलं, विठ्ठलाच्या नावाचं याड लागलं. विठ्ठल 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 विठ्ठल. देहाचा विसर पडून देवाचं भजनाल अर्थात भजनाचं प्रत्येक जीवाला वेड लागलं पाहिजे. भगवंताने जर दादा आपल्याला वाचा दिलीच असेल तर अखंड या वाचेनं मरेपर्यंत माणसाला म्हणता आलं पाहिजे. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. आणि देवाचं विठ्ठलाचं भजन करण्याकरता प्रत्येकाला कीर्तनच करता आलं पाहिजे असं काय आहे? अरे आपण प्रपंचाचं काम करता करता सुद्धा देवाचं भजन करू शकता. आपण जर शेतकरी असाल तर शेतीचं काम करता करता सुद्धा आमच्या पुरुष मंडळीला म्हणता येतं, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. शेतीचं काम करता करता आमची पुरुष मंडळी म्हणू शकता. स्वयंपाक बनवता बनवता आमच्या आईला सुद्धा म्हणता आलं पाहिजे. स्वयंपाक करता करता आमची आई सुद्धा म्हणू शकते, लगन जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई, तेरे नाम से मशहूर जिंदगानी हो गई, हुई जग से पराई शरण तेरी आई, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
हे जर बरं वाटलं असेल. अरे स्वयंपाक बनवता बनवता आमच्या आईनं म्हटलं पाहिजे, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. दिली तुम्हाला भगवंताने वाचा तर मरेपर्यंत म्हणत राहा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, उजेडी राहिलो उजड होऊन, उजेडी राहिलो उजड होऊन, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, उजेडी राहिलो उजड होऊन, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान मुक्ताबाई मुक्ताबाई, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी. फक्त म्हणता आलं पाहिजे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. फक्त देवाचं भजन करत राहा आणि ते चांगल्या काळात करत राहा. जोपर्यंत तुमचा माझा काळ चांगला चालू आहे ना, चांगल्या काळामध्ये देवाचं चिंतन करत बसा. चिंता करण्याच्या भानगडीत पडू नका. लोक विनाकारण चिंता करण्यात आयुष्य खर्च करतात हो. विनाकारण माणसं चिंता करतात. मी परवा दिवशी एका मंत्र्याच्या घरी गेलो होतो आणि तो मंत्र्याचा जो पी ए होता तो घरामध्ये असा चकरा मारत होता, फिरत होता आणि तो थोडासा टेन्शनमध्ये होता. आणि मी माझ्या परिचयाचा असल्यामुळे मी त्या पी एला विचारलं, काय हो तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसता, काय झालं? त्यावेळेला त्या पी एनं मला उत्तर दिलं, महाराज आमच्या साहेबाची तब्येत बरी नाही. कुणाची? साहेबाची. मी म्हटलं मग तुमच्या साहेबांची तब्येत बरी नाही, मग एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे? तो म्हटला नाही नाही महाराज, आमच्या साहेबांनी सकाळपासून काही खाल्लं नाही हो. मी म्हटलं अख्खा महाराष्ट्र खाल्ला ना त्याने, जे खाल्लं ते तरी त्याला पचू दे, तुला वेगळं टेन्शन घ्यायची गरज काय? अरे त्या साहेबाच्या रक्ताची घरची माणसं त्या साहेबाचं टेन्शन घेत नाही, तू घेतो कशाला? माऊली तुला ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये सांगतात, पुढीलांची ओझे आपुलिया माता घेजे कशा करता. लोकांचं टेन्शन घेऊन डोक्यावर जगण्यापेक्षा कधीतरी गाथा उघड, तुकोबराय तुला सांगतील आपुली आपण करा सोडवण. अरे संसार बंधनातून तुझी सोडवण लेखा तुला करावी लागते, तुझं भजन तुझ्या गावकऱ्यानं करून उपयोग होणार नाही.
तुझं भजन तुझ्या मुलानं करून उपयोग होणार नाही, तुझं भजन तुझ्या मित्रानं करून उपयोग होणार नाही, तुझं भजन लेका तुझी तुलाच करावं लागेल आणि ते चांगल्या काळात करावं लागेल. ज्या दिवशी काळ बदला घेतो त्या दिवशी हाता असून सुद्धा तुम्हाला टाळी वाजवता येत नाही. ज्या दिवशी काळ बदला घेतो त्या दिवशी पाय असून सुद्धा तुम्हाला कीर्तनामध्ये येता येत नाही. ज्या दिवशी काळ बदला घेतो त्या दिवशी तोंड असून सुद्धा तुम्हाला देवाचं भजन करता येत नाही. जोपर्यंत तुमचा माझा काळ चांगला चालू आहे, चांगल्या काळामध्ये देवाचं चिंतन करत बसा. चिंता करण्यापेक्षा माणसं चिंतनात अर्थात चिंतनामध्ये माणसानं आपला वेळ खर्च केला पाहिजे. ज्या दिवशी काळ बदला घेतो दादा त्या दिवशी जगात आपल्याला कुणी सोडवणारं नसतं. संपलंय माझं कीर्तन, प्रामाणिकपणे दोन चार वाक्य ऐका. ज्या दिवशी काळ बदला घेतो जगात कुणी सोडवत नाही. दहा कोटीची गाडी तुमच्या जवळ असू द्या, ज्या दिवशी काळ बदला घेतो ना त्या गाडीमध्ये त्या दिवशी आपल्याला व्यवस्थित बसता येत नाही. त्याचं कारण त्या दिवशी आपल्याला मूळव्याध झालेला असतो. लोक म्हणतात महाराज त्या माणसाची गाडी पहा दहा, अरे गाडी काय पाहतो, त्याची बॉडी पाय, त्याला व्यवस्थित बसता येत नाही. हा काळाचा बदला आहे. ज्या दिवशी काळ बदला घेतो त्या दिवशी घरामध्ये पंचपक्वान्न असताना सुद्धा त्या माणसाला विधवा वरण खावं लागतं. त्याचं कारण काळाचा बदला आहे. विधवा वरण म्हणजे त्याच्यात काहीच नाही, सौभाग्यवती वरण म्हणजे तडका दिलेलं हे मिळत नाही. ज्या दिवशी काळ बदला घेतो ना, चांगलं घरामध्ये असताना सुद्धा ते आपल्याला खाता येत नाही, त्याचं कारण तो काळाचा बदला आहे. जोपर्यंत काळ बदला घेत नाही तोपर्यंत चांगलं देवाचं नामचिंतन करत राहा. मी चांगले चांगले महाराज आणि चांगले चांगले संत असे पाहिलेत ज्यांनी काळाचा आणि समाजाचा दुरुपयोग केला. संत असूनही आजही ते जेलमध्येच आहेत. कळत असेल तर पहा, महाराज असू द्या, संत असू द्या, तुम्ही काळाचा आणि समाजाचा जर दुरुपयोग करत असाल तर ते कर्म तुम्हाला व्याजासकट फेडावं लागतं. म्हणून चांगल्या काळामध्ये अखंड देवाचं नामचिंतन करत राहा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मला संतांचा सहवास घडला त्या दिवसापासून माझ्या या चांगल्या काळामध्ये अखंड देवाच्या भजनामध्ये आमचं जीवन आम्ही घालवलं. देवाच्या भजनामध्ये आमचं जीवन घालवल्यामुळे आता आम्हाला याही काळामध्ये घाबरण्याचं काम नाही आणि आता आम्हाला त्याही काळाला भिण्याचं काम उरलेलं नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
काळे ब्रह्मानंद काळे ब्रह्मानंद काळे ब्रह्मानंद काळे ब्रह्मानंद ब्रह्मानंद.